New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे प्रलंबित अर्ज तातडीने मंजूर करावेत यासह अन्य मागण्यांसाठी लालबावटा बांधकाम व्यवसाय कामगार संघटनेच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मागण्यांचे निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना देण्यात आले. मागण्यांची पूर्तता न झाल्यास 2 सप्टेंबरपासून बेमुदत ठिय्या आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. हातकणंगले शिरोळ तालुक्यातील बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे सर्वसाधारण 1200 अर्ज सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाकडे प्रलंबित आहेत. नोंदणी, नूतनीकरण आणि लाभासाठी अनेक अर्जांमध्ये चुकीच्या पद्धतीने त्रुटी काढल्या जात आहेत. याबाबत अनेक वेळा तक्रारी करूनही यावर कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. बांधकाम कामगारांच्या विविध लाभाच्या योजनांचे डिसेंबर 2023 पासून 350 आणि नोंदणी नूतनीकरणाचे 850 अर्ज प्रलंबित आहेत. परिणामी लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळत नाही. कार्यालयात CCTV नसल्याने कार्यालयीन कर्मचारी त्याचा गैरफायदा घेत आहेत. त्यामुळे तातडीने CCTV बसवावेत, चुकीच्या त्रुटी काढणाऱ्या अधिकारी, क्लार्क यांच्यावर कारवाई करावी, बांधकाम कामगारांना दिवाळीला 20 हजारांचा बोनस मिळावा, घरकुल योजनेसाठी 4.5 लाखांचे अनुदान द्यावे आदी मागण्या निवेदनात केल्या आहेत. आंदोलनात भरमा कांबळे, नूरमहम्मद बेळकुडे, रामदास सुतार, बापू कांबळे, कुमार कागले, विजय कांबळे आदींनी सहभाग घेतला होता.